नदी. हे पुंडलिका भेटी बरोबर मग लिहिलंय का, ह्या पुंडलिकाने आई वडिलांची सेवा करताना वीट भिरकावून देवाला विटेवर उभा केलं. म्हणून संत सखुबाईने अभंगामध्ये म्हटलेलं आहे, काव कोंड्या मातालासी उभे केले विठ्ठलासी, ऐसा कैसा तो धीट मागे भिरकावलीस विट, योगे झाले 28 कधी म्हणशील बैस. आरतीमध्ये जे पहिलं चरण म्हणतात ना, योगे 28 विटवरी उभा, वामाने रुक्माई दिसती शोभा. पुंडलिकाच्या भेटी बरोबर मग आले का, चरणी वाहे भीमा उद्धारले जगा. आषाढी कार्तिकी भक्तजन येते व साधूजन येते, चंद्रभागेमध्ये स्नान घे करती, दर्शन द्या आम्हा तया होय मुक्ती, केशवाशी नामदेव भावे ओवाळी. हे भक्त पुंडलिकामुळे पूर्ण पंढरी बसलेले आहे. ते खाली गोपाळपूर आहे बघा, त्या टावर पशी जनाबाईचं जातं, उतरंडी, काटवट, जनाबाईचा संसार, पाण्यामध्ये नारद मुनी, विष्णुपद, 12 ज्योतिर्लिंग, हे चंद्रसारखा आकार पडलेलं जे आहे हे तिथपर्यंत पूर्ण झाल्यामुळे चंद्रभागा. हे घरादारा सून सासूत नवरा बायकोत रुक्मिणी पांडुरंगामध्ये कळ लावली म्हणून पांडुरंगाने पाण्यामध्ये जागा दिलेली आहे नारद मुनीला. पंढरीला गेलं, येड्यावनी काय पाहिलं, नारदाचं मंदिर पाण्यामध्ये राहिलं. हा विष्णुपदावर, हा मध्यभागी नारद मुनीचं मंदिर आहे.
ए माझा
बाबा बाहेर
यार मला पोहायचं मन. यार मला सुद्धा पण हे पाहू देत नाही.
जेवढं झालं पोहणं जेवढं यायला मजा ऐक ना.
नुसतं तुमचं जेवण कधी महिनाभर होत नाही माहिती आहे, तुम्ही नेतच ना.
सांगितलं का तू?
मारू का उडी बाप्पा?
हा.